भारत की वंदे वंदे भारतीय जनता पक्षाचा भारतीय जनता पक्षाचा हिमायतनगर पंचायतीच्या निवडणुकीच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रचारार्थ होणाऱ्या विशाल सर्वेला या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहकारी नांदेड उत्तर दक्षिणचे आणि उत्तरचे अध्यक्ष सन्मान्य किशोर भाऊ देशमुख अध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र वानखेडे या ठिकाणी उपस्थित असलेले हिमायतनगर मंडळ अध्यक्ष गजानन चायल डॉक्टर अंकुश देवसरकर गिरीश जाधव निवडणूक प्रभारी डॉक्टर प्रसाद डोंगरगावकर गजानन तुपतेवार सुधाकर पाटील सोनालीकर विपुल कल्याण सिंग ठाकूर यलप्पा गुंडेवार किशनराव वानखेडे किशोर रायवाड कांतराव वाळके हरगावचे तालुक भागवत देवसरकर सचिन तांदळे प्रभाकर मुदोळकर आनंदराव भंडारे ज्योतीताई चंदर चंदर बंदरकर आशिष साकवान मुंगरेताई सर्व भाजपाचे उमेदवार आमचे सहकारी या ठिकाणी उपस्थित असलेल्या दर्शना शरद चायल सुशिला नागेश धुडुळे शिवकन्या परमेश्वर सातव सोनुताई कोतारी अनिल माने इंदिरा मुघोळकर आशिष सकवान भारत टाके रामेश्वर सूर्यवंशी दुर्गेश मंडोजवार आणि तुमचा मी उमेदवार अशोक चव्हाण या सर्वांचा उमेदवार मीच आहे काळजी करू नका मी या ठिकाणी आलेलो आहे माझ्या पक्षाचा आपल्या पक्षाच्या प्रचारार्थ आणि आपल्या सर्वांच्या सेवेकरता आगामी काळामध्ये की नगरपंचायत की आपल्यासारख्या डॉक्टर साहेबांसारखा एक चांगला नवीन चेहरा आपल्याला जो चेहरा दिलेला आहे निष्कलन काम करणारा आणि लोकांना हवा असणारा असा चेहरा झाली तर मला अध्यक्षपदाचा तुम्हाला माहित आहे की ह्या आम्ही उमेदवार करायच्या अगोदर सगळे पक्ष यांना ओळख होते शिवसेनेवाले ओढत होते काँग्रेसवाले ओढत होते तिकडून आमदाराचा फोन तिकडून खासदारांचा फोन शेवटी माझा फोन मी त्यांना सांगितलं माझ्या बरोबर माझ्या पक्षाच्या बरोबर राहाल तर राष्ट्रीय नेतृत्व ते जगात मान्य आहे त्या राष्ट्रीय नेतृत्वाचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल तुमच्या गावाला मिळेल आणि इथे देवेंद्र भाऊ देवा भाऊ जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल आणि आपल्या नगरीला काही कमी पडणार नाही एवढं मजबूत नेतृत्व देशाला मिळत असताना तुम्ही टप्प्यामध्ये का त्यांचं काही राहिलेलं नाही कुठे मागे नाही डॉक्टर साहेबांचा मी आभारी आहे त्याची सुरुवात आहे मला मान्य आहे ती सुरुवात आहे राजकारणामध्ये असताना त्यांना घेणारे लोक खूप होते पण त्यांनी निर्णय घेतला

मग टीका सुरू आहे त्यांच्यावर येईपर्यंत की हवे होते पण आमच्याकडे आले की टीका सुरू आहे ते कुठलं राजकारण आहे त्यांना सांगणारे लोक आता म्हणतात की डॉक्टर की व्यवसाय करतो चांगला आले आमच्याकडे आमच्या क्षेत्रात कशाला आला अशी टीका करणारी मंडळी सुद्धा ते सांगत होते मला कोणी कोणी काय काय फोन केले काय म्हणतो मला सांगा राजकारण सुद्धा चांगली माणसं पाहिजे चांगला क्षेत्रातला माणूस जर आपल्याकडे आला एक दूरदृष्टी आहे शिकलेला माणूस आहे आज पेशंटची सेवा करता करता सुरुवात हिमायतनगरची सेवा करण्याची मोठ तुम्ही दिली शंभर टक्के चांगलं काम कर शंभर टक्के आणि मग याच कचऱ्या कुंडी मध्ये आपण फिरत राहिलो नको त्या माणसाला आपण नेतृत्व देत राहिलो हिमायतनगरकरांनी पुढचा विचार पाच वर्षाचा काय करायचा काहीच मागच्या कालावधीमध्ये केलं नाही या गावामध्ये अनेक आश्वासनं दिली ज्या गावामध्ये अनेक त्या ठिकाणी अनेक जाहीरनामा दिला वीस वर्षात पाहिले डॉक्टर साहेबांचा पहिला जाहीरनामा आहे भाजपच्या वतीने निवडून असताना त्यांना पूर्ण नोकरी दिली म्हणून तुम्ही निर्णय घ्या या गावाच्या लोकांच्या अपेक्षा तुमच्याकडून आहे आणि तुम्ही म्हणाल की ताकद तुम्हाला मी द्यायला तयार आहोत पण तुम्ही आता पुढे खात्री आहे ज्या माणसाच्या बद्दल आत्मीयता आहे लोकांच्या मनामध्ये नवीन चेहरा अपेक्षित होता तो हिमायतनगरला सुदैवाने आज भाजपाला मिळालेला आहे आणि म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की अशा माणसाला नाव उमेद करू नका अशा माणसाला संधी आपण द्या असं नेतृत्व आपल्याला मिळणार नाही एक चांगली सुरुवात आहे कोरी पाठी आहे आहे का काही विरोधात बोलण्यासारखं त्यांच्या बाबतीमध्ये काही उलट सुलट विरोधात बोलण्यासारखं आहे का कोरी पाठी आहे काम करण्याची शक्ती आहे इच्छाशक्ती आहे आणि म्हणून मला वाटतंय वानखेडे सारखा हा वानखेडे तो वानखेडे फरक आहे बर सगळेच वानखेडे सारखे नसतात हा वानखेडे तुमच्यामध्ये राहणारा तुमची सेवा तुम्ही अनुभव घेतलाय डॉक्टरनं उत्तम काम केलेलं आहे आता हिमायतनगरचं मेजर ऑपरेशन एवढ्या वर्षाची जी काही घाण आहे ती घाण आता साफसफाई करण्याची वेळ आली असेल ऑपरेशन करण्यास निष्णात डॉक्टर पाहिजे आणि वानखडीच्या रूपाने निष्णात डॉक्टर तुम्हाला मिळालेला आहे की शंभर टक्के मी तुम्हाला ग्वाही देऊ तुम्हाला दे। गॅरंटी आहे बाबती मला सांगितलं बरी चर्चा झाली हिने धोका दिला तो धोका दिला मला माहिती की हो भाजपची सुरुवात भागा या भागात आहे मान्य करतो काय हरकत मी मान्य करतो भाजपची सुरुवात या भागामध्ये आहे काही कारण भाजप या क्षेत्रामध्ये या भागामध्ये येऊ शकत नाही मान्य पण सुरुवात सुरू ना आपण कुठ उशीर झालाय कुठ उशीर झालाय ज्या पक्षाने देशाला नेतृत्व आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब तिसरी टर्म आहे म्हणजे लगाव लागू पाठ पंडित जवाहरलाल नेहरू नंतर तिसरी वाढ पंतप्रधानाचा मान मिळण्याचा कोणा संधी मिळाला असेल तर नरेंद्र मोदी साहेबांना देशाच्या जनतेने दिलेल्या आहेत पंतप्रधान होणं गोष्ट नाही आहे संपूर्ण देशामधून समर्थन मिळत आहे आणि कालचीच निवडणूक बिहारची निवडणूक सुद्धा निवडणूक आता अशी होईल तशी होईल मोदी साहेब येणार नाहीत दोनशे पेक्षाही जास्त जागा त्या ठिकाणी भाजप आणि नितीश कुमार या दोघांचे एकत्र एक आल्यामुळे आज पुनश्च सत्ता की नितीश कुमार आणि भाजपचं सरकार आज बिहारमध्ये निवून आला आता परवाची गोष्ट मग जगामध्ये चाललंय राज्यात देशात चाललंय देवेंद्र भाऊ या ठिकाणी पाच वर्ष राज्य चालवणार आहे मोदी साहेब पाच वर्ष देश चालवणार आहेत तुम्हाला काय मागे राहायचं नको त्याच्या मागे लागू आपला गाव पण खड्डक टाकायचं का सरकार पाहिजे आपलं सत्ता का पाहिजे यासाठी पाहिजे आपल्याला की सरकारच्या माध्यमातून लहान लहान गावामध्ये लहान लहान गावामध्ये विकासात्मक कामाला भरीव पैसा मिळाला पाहिजे तुम्हाला सांगायला आनंद आहे काल देवेंद्रजी काल लोह्यामध्ये होते आणि लोह्यात त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातल्या सर्वच नगर परिषदा आणि या शहरामध्ये आगामी काळामध्ये शहराचं सांगून नियोजन झालं पाहिजे या शहराच्या नागरिक गरजा आहेत त्याला पैसा दिला पाहिजे कधीही एवढा पैसा मिळाला नव्हता एवढा पैसा आगामी काळामध्ये आम्ही आपल्या नगरपालिकेला देणार आहोत जाहीर सांगितलं आणि काल हे अजून एक महत्वाची गोष्ट सांगितली जी तुम्हाला लोकांसाठी अतिशय चांगली बाब राहणार आहे की त्यांनी सांगितलं त्या गरीब लोकांनी वर्षानुवर्ष अतिक्रमित जागा आहे ठीक आहे गायरांवर घर बांधली घर नव्हती जागा नव्हती झोप टाकलं पत्रच घर आहे अशा जागा सुद्धा सरकार मोदी साहेबांनी सांगितलं देवेंद्र भाऊंना राज्यामध्ये अशा जागा काढा आणि त्यांना रेग्युलराईज करा नियमित करून टाका कायमचं घर त्यांच्या मालकीच झालं पाहिजे कायमचं घर त्याच्या झालं पाहिजे जागा त्याच्या नावावर करा अनेक लोक मला भेटतात आम्हाला काही घरकुल मिळत नाही शासनाची योजना मिळत नाही सरकारच्या नवीन योजना ज्या येतात त्या आम्हाला मिळतात आम्ही अतिक्रमित कमी मालकीचं आमचं घर नाही जागा आमच्या बालकीचे नाहीये फक्त घरी आहे काल मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं कि आम्ही अशा अतिक्रमी जागा सुद्धा नियमित करणार आहोत तुमच्या नावावर तुमची जागा आता आगामी काळावर करणार आहोत हा निर्णय क्रांतिकारी निर्णय या वर्षी महाराष्ट्राच्या हिस्ला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये वीस लाख घर मंजूर झाले वीस लाख एवढे पैसे कधी मिळत नव्हते एवढी घरकुल कधी मंजूर होत नव्हती गावामध्ये कुठे एक घर दोन घर तीन घरच्या पुढे जात नव्हते आज महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारकडून वीस लक्ष घर मंजूर झालेली आहेत आपण बघाल की आपल्या खेड्यापाड्यामध्ये आणि शहरामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी वेटिंग लिस्ट होती खूप मोठ्या प्रमाणावर मागणी होती ती आता मागणी पूर्ण होऊन जाईल आणि तुम्हाला थांबायची गरज पडणार नाही एवढा क्रांतिकारी निर्णय मोदी साहेबांनी घेतला आणि त्याचा फायदा घरोघोर गरीब माणसाला सामान्य माणूस तो प्रतिक्षेत होता की मला घर मिळेल स्वतःच्या मालकीचं घर मिळेल पैसे आणसतील त्यातून घर बांधता येईल एवढा क्रांतिकारी निर्णय एवढा मोठा निर्णय आपल्याला देशाच्या पंतप्रधानांनी दिला मुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस साहेबांनी दिला दूरदृष्टी आहे काय काम करायची इच्छा शक्ती आहे मी भाषण ऐकत राहतो रोज पेपर वाचत राहतो मला सांगा फक्त शिवाय देण्याचाच कार्यक्रम ऐकू मला फक्त एवढंच विचारायचं आहे शिवाय आणि मी ते पाहतोय की अशोक चव्हाणाचं नाव घेतल्याशिवाय यांना झोपच येत नाही अशा प्रकारची परिस्थिती मला समजेल तुम्ही काय वाईट केलं बाबा हेच तो, तो चिखली रे मारतो तो वानखेडे बोंब मारतो आता हे सुरू झाले कशामुळे बाबा मी काय तुमचं वाईट केलंय काय पण त्याला मी नवी माझं नाव घेतल्याशिवाय झोप येत नाही माझं माझं वाटत समज आहे त्यांचा समज आहे सर्व विरोध एकत्र आणले त्याप्रमाणे आम्ही सफाया करू अशा प्रकारची स्वप्न हे सहकारी आमच्या विरोधात करत आहे युतीमध्ये आहे पण जिल्ह्या जिल्ह्यात एवढी वाईट पद्धतीचा प्रचार खालच्या पद्धतीचा मला सांगा अशोक चव्हाणला विरोध केला मग तुमची मतदान देणार आहे का तुम्ही त्यांना देणार आहात का मला शिवाय दिल्या मग तुमची मत त्यांना मिळणार आहे का मत जायची असतील तर कर्तृत्वावर द्या कामावर द्या काम जे केलं त्याला द्या आणि खोट बोलायचं कारण काय मला सांगा तुमच्याकडे शिवसेनेची युती व्हावी म्हणून आमदार बाबूरावचा प्रस्ताव आणून चांगली गोष्ट ते माझ्याकडे चर्चा केली मी म्हणलं बाबा ठीक आहे नगर नगरसेवक तुमचा करा हे माय नगर आमचा करा काही नगरसेवक इकडे आम्हाला द्या काही नगरसेवक तुम्ही तिकडे घ्या ठीक आहे सांगतो म्हणले पाच सहा दिवस आलेच नाही शेवटची तारीख पण सर अर्ध्या दिवशी आले नाही मला फॉर्म भरून टाकाय करून हे आमचा अध्यक्षाचा उमेदवार पडून न्यायचा प्रयत्न केला अध्यक्षात पक्के होते राहिले तिकडचे माणसं पळून गेले कुठे जाऊचे इकडचा माणसं प्रयत्न झाला म्हणजे भाजपचे उमेदवार सुद्धा पळून नेण्याचा प्रयत्न होत असेल मित्रांन गप्पचूप बसायचं का काय चुक आहे आमची जाहीरपणे बोलतो फिटनेस आहे त्या सगळे आमचे सगळं किशोर देशमुखांना विचारा की सगळी मंडळी विटनेस एकटा बोलत नाही भाषा करायची आमच्या लोकांना बोलवायचं आमच्या लोकांना सांगायचं आज करू उद्या करू परवा करू चार दिवस घालवायचे आणि शेवटी आमचेच उमेदवार कोण न्यायचे आमच्या अध्यक्षपदाचा उमेदवार न्यायचे हेच असेल मग न केली बरी आणि त्यामुळे मला मुद्दाम सांगायचं मित्र अशा प्रकारची युती करण्यापेक्षा ठीक आहे जनतेच्या दरबारात आहोत लोकांना डॉक्टर साहेब पसंद असतील आमचे उमेदवार मिळून येतील अशी मला खात्री आहे बोलायचं बोलवलं का अशोक चव्हाणने केलं नाही एवढा आम्ही राज्य चालवलेलं आहे राज्यामध्ये इतिहास आहे महा आघाडीचं सरकार मी चालवलेला आहे गाड़ी तीन चार पक्ष घेऊन मी चाललेलो आहे राज्याचा मुख्यमंत्री मी भले काँग्रेसचा जरी होतो तीन तीन चार चार पक्ष आणि अपक्ष आमदार घेऊन मी साधारण एकशे नव्वद दोनशे लोकांचं सरकार मी चालवते ठिकाणी मला काय किल्ला नगरपालिकेमध्ये काय घोटाबोण्याची काय गरज आहे तुला करायचीच इच्छा नाही आम्हाला काय द्यायचीच इच्छा नाही तर ठीक आहे मी लडू आम्ही लडू जनतेच्या दरबारामध्ये आम्ही आलेलो आहोत जनता आमच्या शंभर टक्के राहणार आहे तुम्हाला आमच्या युती करायची गरज काय पडली आमची इच्छा संपवायचीच होती भाजप हा काय राष्ट्रीय पक्ष आहे तुम्ही संपवण्याचा प्रयत्न जरी केला तर आम्ही संपणार नाही हे मला मुद्दाम सांगितलं मी खुलासा यासाठी करत आहे मी यासाठी करत आहे की तुम्हाला खरं काय ते कळलं पाहिजे आम्हाला काही व्यक्तिगत भांडण आहे कोणाशी व्यक्तिगत नाही कळत नाही म्हणून मी माझ्या सहकारी मित्र त्या सगळ्यांच्या प्रचारात आलो मुद्दाम तुम्ही चिंता करू नका अशोक चव्हाण आहे तुमच्या बरोबर आहे पक्षा बरोबर आहे पूर्णपणे निवडून आणण्याकरता प्रयत्नांची पराकाष्ठा असता केल्याशिवाय राहणार नाही मला शिवसेनेची मंत्र्यांची फौज उतरवली हरकत नाही फक्त आम्ही उतरू त्यांनी उतरू आमचे मुख्यमंत्री होऊन गेले त्याचे उपमुख्यमंत्री होऊन गेले आज मंत्री भेटतात बाजार असतात तुमच्या शिवसेनेचे असे बेछूट आरोप करत आहेत ते फक्त मला थोडासा उत्तर मला कोणाच्या व्यक्तीगत टीका करायची नाही पण ते जे बोलले त्याला खरच सांगावं आता मुखेड सभा झाली आमचे गुलाबराव त्या ठिकाणी आले पाणी पुरवठा मंत्री आणि ते म्हणाले की पाणी पुरवठा या ठिकाणी मुखेडला पाणी घडवड मिळतंय अमुक मिळतंय खराब मिळते पाणी पुरतं येऊन अशी अशी आहे मला गुलाबराव पाठवतो हात जोडून विनंती करायची गुलाबराव जी मागच्याही सरकारमध्ये उद्धव ठाकरे सरकारमध्ये तुम्ही पाणी पुरवठा मंत्री होता आजही पाणी पुरवठा मंत्री आहात महाराष्ट्र जाऊ द्या नांदेड जिल्ह्यामधल्या ग्रामीण जल जीवन मिशनच एक तरी काम पूर्ण झालंय का मला सांगावं एक तरी झालंय का लोक अजूनही घागरी घेऊन फिरतायत कारण की तुमच्या जल जीवनची कामं अर्धवट पडली आहेत तुम्ही निवडणुकीला आता आता चार वर्ष तुम्ही फिरला असता या ग्रामीण भागात नळ पाणी पुरवठ्याला त्याला पैसे दिले असते आजपर्यंत वॉटर ब्रिडचं काम होऊन गेलं असतं पण ग्रामीण भागात पाणी पुरवठा योजना पूर्ण झाल्या असत्या अरे मोदी साहेबांचा पैसा केंद्र सरकारने दिलेला पैसा आहे तो सुद्धा महाराष्ट्रामध्ये पूर्ण मित्रांबण्याची गोष्ट पूर्ण महाराष्ट्राची करतोय पूर्ण संसदेमध्ये चर्चा होते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये चर्चा होते या योजना तुमच्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मंत्री असल्यापर्यंत का पूर्ण होत नाही म्हणजे हा जो विनंती आहे इलेक्शन झाल्यावर तरी वापस जा आणि आमच्या योजना पूर्ण करून द्या की म्हणजे हात जोडून विनंती तुम्हाला आता तरी खरं बोला

काय पद्धत झाली का हो खर तरी बोला कारण आम्ही पाणी फोडलेला पूर्ण करू येऊन आश्वासन द्या ना शिवसेनेच्या वतीने द्या काही हरकत नाही तर जल जीवन मिशनची कामं तरी मराठवाड्यात नांदेड जिल्ह्यामध्ये तरी पूर्ण करा। काम पूर्ण करा करा अशी हात जोडून विनंती आहे नगरपालिकेचे कामाला पैसे द्या तुमच्याकडे विषय नाही तो नगर चा विषय आहे पण पक्ष तुमचा संबंध आहे त्याच्याशी त्याला पैसे द्या वर्ष वर्ष पैसे दिले नाही तर काम पूर्ण कशी होतील त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे ही सगळी काम प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न तुम्ही करा माझं काही म्हणणं नाही टीका करा चार शब्द नगर मला शिव्या द्या नक्की मी ऐकायला द्या लोकांना खोटं बोलू नका अशी माझी अपेक्षा मित्र असं जाऊ द्या मला एवढं सांगायचं आहे जो रिस्पॉन्स तुम्ही आता डॉक्टर साहेबांना या ठिकाणी देत आहात खूप मला आनंद आहे या गोष्टीचा नौखा चांगला उमेदवार म्हणजे लोक तीन डिसेंबरची वाटच पाहतात तुमचा निकाल आजच लागलेला आहे की डॉक्टर साहेब निवडून आलेले आहेत आता जर मतदान असत फक्त मतदान दोन तारखेला आहे म्हणून लोक वाट पाहत आहेत तुमच्याबद्दल सामान्य माणूस चांगला बोलतोय की उमेदवार चांगला दिला बाबा भाजप नवखा उमेदवार दिला चांगला आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे ही सत्ता जर भाजपकडे आल्यावर हो, या ठिकाणच्या सगळ्या ज्या योजना आहेत ते पूर्ण करण्याकरता आपल्याला खूप फायदा होणार आहे विकसित भारताचा विषय तुम्हाला मुद्दा मला सांगायचा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर केलाय की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत देशातल्या सगळ्या राज्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये कनाकोपऱ्यामध्ये विकासात्मक कामाची त्यांनी शृंखला तयार केलेली आहे आणि आपण पाहाल एक एक टप्पा एक एक टप्पा पूर्ण कर पाच वर्षामध्ये संपूर्ण भारत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताची घोषणा केली रेल्वेची कामं सुरू झालेली आहेत शेतकऱ्यांच्या विषयी सुद्धा त्या ठिकाणी तरतुदी मोठ्या करण्यात आलेल्या आहेत सहकार क्षेत्रामध्ये मोठं कामं सुरू झालेली आहेत सगळ्या क्षेत्राला भरीव निर्णय निधी आणि त्याची अंमलबजावणी आणि देवेंद्र भाऊनी सांगितलंय की विकसित भारताबरोबर विकसित महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र करत असताना महाराष्ट्रातल्या सर्व घटकांना आदिवासी आहेत मागासवर्गीय आहेत मराठा आहेत ओबीसी आहेत सर्व समाजातल्या सर्व घटकांना न्याय देण्याची भूमिका ही आपल्या सरकारनी त्या ठिकाणी घोषित केलेली आहे विकसित महाराष्ट्र म्हणजे फक्त पश्चिम महाराष्ट्रचा दुसरा भाग नाही विकसित महाराष्ट्रामध्ये विकसित मराठवाडा आहे मराठवाड्यामध्ये विकसित नांदेड आहे आणि विकसित नांदेड मध्ये विकसित हिमायत नगर नक्की शंभर टक्के आहे त्यामुळे आपण विकासाचा विचार करणार आहोत की नाही निवडणुका या फक्त स्थानिक महिनाभराची निवडणूक आणि पाच वर्ष सत्ताधाऱ्यांची मजा असा विषय सोप्पा राहिलेला नाहीये लोकांच्या अपेक्षा आहे लोक बोलून दाखवतात सोशल मीडिया एवढा झालाय काय झालं हो डॉक्टर मिळून आले कुठे काय केलं आता काय केलं पुढे काय करणार चव्हाण साहेब आलं हे सांगितलं ते सांगितलं होतं त्यामुळे मला सांगायचं एवढंच आहे उत्तर दायित्व याच्यामध्ये आहे आम्हाला फक्त काहीतरी बोलायचं निघून जायचं नाही तुम्हाला इकडे यायचंय हिमायतनगरला गुलाबराव पाटील आता इकडे येतील आणि नंतर केव्हा हो येतील पाच वर्षांनंतर आम्हाला रोज यायचंय आम्हाला रोज यायचंय हेमंत पाटील त्यांच्याबरोबर येतील किती वर्षानंतर हिमतफाडी येऊ लागले होते म्हणजे आधी नांदेड शहरात आले तिकून लोकांनी नाकारलं नांदेड लोकसेवेला नाकारलं मध्ये आले हिंगोली नाकारलं कुठं गेलं वाशिम आता पुढचं माहित वाशीम अजून पुढे पुढे जाणार नाही म्हणजे सर्व राज्य फिरणारा आमचा हा सहकारी मित्र आहे राज्यातल्या सर्व जिल्ह्यात जाऊन प्रयोग करायचा आणि मग यायचं नाही ना कामच करायचं नाही पण यायचं कामच नाही आम्हाला यायचं इकडे आम्हाला यायचं आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टीला तुम्हाला फार बारकाईने या ठिकाणी पाहावं लागणार गावातल्या मूलभूत सुविधा आहेत आपल्याकडे काम आपल्याला करायचं असेल तर नुसतं आरोप प्रत्यारोप करून आपल्याला चालणार नाही एक चांगला निर्णय देवेंद्र भावनी परवा घेतला आपल्या जिल्हा बँकेची मालमणूया ऐकली असेल नवीन रिक्रुटमेंट करणार आहेत आधीच ठरलं होतं कोरोना घ्यायचं काय भाव चालला होतं बस माहिती ज्या वेळेस ही गोष्ट देवेंद्र साहेबांच्या मध्ये झाली त्यांनी सांगितलं की आगामी काळामध्ये या सगळ्या ज्या काही नियुक्त्या आहेत फक्त नांदेडच नाही महाराष्ट्रामध्ये मा ते निर्णय घेत असताना आयबीपीएस एम केसीएस पी सी एस सारख्या नामांकित कंपनीकडूनच मिळणार आणि स्थानिक लोकांना त्या ठिकाणी सत्तर टक्के स्थानिक लोकच बँकेमध्ये नोकरी लागली पाहिजे असा निर्णय आपल्या मुख्यमंत्र्यांनी घेतला व शिलेबाजी नाही गुणवत्तेवर शिकलेली जी चांगली बोल आहे भ्रष्टाचार नाही एक ना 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 एक पैसा त्याची गरज पडणार नाही असा महत्वपूर्ण त्यांनी घेतलेला त्यामुळे सांगायचं आहे की निर्णय घेत पारदर्शकता असली पाहिजे गाव लहान किती वर्ष आपण नाल्याच नाही गटानेच नाही पाणीच नाही हेच नाही तर रोजचे विषय एक पाऊल पुढे गेलं पाहिजे एक पाऊल त्याच्याही पुढे गेलं पाहिजे तिकडे करावं लागणारच नाही म्हणत गावातला पाणी पूर्ण सुरळीत झाला पाहिजे गावामध्ये पाईपलाईन झाली पाहिजे गावामध्ये चा चा का का जे काही अंधेरोध कामं असेल ते पुढे झाले पण वादच नाही रस्ते चांगले झाले पाहिजे खड्डे मुक्त झाले पण वादच नाही परंतु एक कॉल पुढे जाऊन आमच्या मुलांच्या गरजा काय तरुण सरकार मुलं हातात काम पाहिलेलं ना मन की बात तुम्ही पाहत असाल मला सांगा लाडक्या बी आहेत तिने हातवर करा लाडक्या बी किती आहे हातवर करा बघा सगळं त्या सगळ्या लाडक्या बहिणी मला सांगा ही योजना ज्यावेळेस सुरू झाली तर तेच म्हणायचा आणि इलेक्शनचा ती योजना निवडणूक झाली दिसापूर्वी पण होणार आहे मग तर घेण्याकरता योजना आहे मला सांगा योजना बंद झाली का झाली का चालू आहे ना पैसे मिळतात ना मग हा निर्णय या सरकारने घेतला असता तेलंगणामध्ये बंद झाल्या तेलंगणाला पाच गॅरंटी काँग्रेसच्या पाच तर कसलं गॅरंटी तसलं काय गॅरंटी घेणारे पळून गेले बिहारमध्ये किती पाच जागा आल्या फक्त किती पाच जागा म्हणजे बिहारची गॅरंटी काय आहे ते बघितलं कर्नाटकामध्ये योजना सगळ्या बंद झाल्या कर्नाटकाच्या योजना बंद बिहारच्या बिहारमध्ये बंद आश्वासन दिली होती खोटी आश्वासन आमचं सरकार देणार नाही आणि अडचणीच्या कामाला मान्य आहे अडचण खूप आहे आर्थिक प्रश्न आहेत नाकारत नाही आपण पण अशाही प्रसंगाला तुमचे पैसे बंद केलेले नाहीत आता अतिवृष्टी झाली नुकसान झालं शेतीचे प्रश्न निर्माण झाले त्याही प्रश्नाला बत्तीस हजार कोटी महाराष्ट्राला दिले केंद्राने दिले राज्याने दिले आणि त्यामुळे अतिवृष्टीमध्ये काही प्रमाणात जुगास येण्याचं काम आपल्या सरकारने शिंदे सरकार फक्त आपल्याला पुस्तर या ठिकाणी घोषणा करून जाणार सरकार नाही आहे आणि आम्हाला आवा विकास भरपूर काम करायचं आहे आम्हाला आगामी काळामध्ये या क्षेत्राला रेल्वेचं तांदूळ नेटवर्क वाढलं पाहिजे अधिक रेल्वे गाड्या या ठिकाणी देता आल्या पाहिजेत या परिसरामध्ये आता राष्ट्रीय महामार्ग चालू पहिल्यापेक्षा तर हिमायतनगर यायला दोन दोन तास आता ढोको यायला मला अंध चार चाळीस मीटर चांगले बळी या ठिकाणी या संत महंतांचा आशीर्वाद आहे आपला खूप मोठा आशीर्वाद आहे आपलं सर्व क्षेत्र जे आहे संत महंतांच्या आशीर्वादामुळे आपल्याला सगळं काम होणार त्यामुळे रेल्वे असो विमानसेवा असो हायवे असो ही सगळी कामं ही आपल्या करता आपल्या सर्व क्षेत्रा करता निश्चित आणि सांगायचं आहे की निवडणूक आज फक्त घोषणाबाजी करण्याकरता किंवा आज फक्त चुकीचे काहीतरी वंदना करून आपल्याकडून मतं मागण्याची इलेक्शन नाही आहे आणि मला मुद्दाम सांगितलं पाहिजे अशोक चव्हाण जे बोलतो ते करून दाखवणारा मी माणूस आहे आमची आत्मीयता आपल्या भागाशी आहे आम्ही काही इथून फक्त काहीतरी पाहुणे म्हणून जायचं असा विषय नाही आहे आत्मीयता आहे आपली लोक आहेत आणि एवढी माणसं कशा जातात त्यांच्या सभा गल्ली गोळा घ्याव्या लागतात आणि तुमच्या भाजपच्या सभा आज प्रांगणामध्ये एवढ्या घ्याव्या लागतात हा संकेत आहे लोकांचा की वाद कुठल्या दिशेने वाहत आहे वाद कुठल्या दिशेने वाहत आहे आणि मित्र फक्त आरोप प्रत्यारोप मी या ठिकाणी कोणावर नाही फक्त माझ्या विरोधात जे बोलले त्याचा खुलासा या ठिकाणी केलाय मला सांगायचं माझी सवय नाही पण माझी सवय काही बोलावं आणि मी ऐकावं आणि मी कमजोर आहे असा कोणी गैरसमज करू नये आलं अंगावर तर घेतलं शिंगावर एवढी ताकद जरूर आहे एवढी ताकद जरूर आहे खोटं बोलायचं काम नाही बोलू ते करून दाखवू आम्हाला वाईट वाटत मोठे मोठे मंत्री येतात अरे गावामध्ये जे काम हाती घेते कमी पूर्ण करा हो। तुमचे डिपार्टमेंट आहे तुमचं काम आहे तेवढं तर तुम्ही पूर्ण करा तुम्ही नांदेडला पुढच्या पाच वर्षांनी पूर्ण करा चौक अशोक चव्हाणला घेण्याचं हरकत नाही तुम्ही जरी मला घेरलं अक्र विमान मला माझी जनता बाहेर काढणार आहे हे शंभर टक्के हा वेळ मी घेत नाही मला जनतेला विनंती करायची आहे कृपया समाज जात पैसा हा निवडणुकीचा निकष असू शकत नाही निवडणुका ह्याच्या या मार्गाने दुर्दैवाने चाललेल्या दुर्दैवान आणि म्हणून समाज जात हा विषय समाजाच्या हिताकरता महत्वाचा आहे पण निवडणुका केवळ याच मुद्द्यावर होणार असतील मला वाटतं जो चांगला आहे काम करणारा अनुभव अनुभव नवीन माणूस आहे मला वाटतं याशिवाय दुसरा पर्याय आपल्याला दुसरा उपलब्ध नाहीये आज राहून पाहा मतदान देऊन बघा आणि सगळी तिन्हीच्या तिन्ही मत आपले दहा उमेदवार अध्यक्षपदाचे उमेदवार तिघांच्या बचावर आपण घेतली गरज त्यामुळे कमळा शिवाय दुसरं कुठे मतदान करायचं आता तुम्हाला एक काय एक दोन काय अनुभव काय तुण लक्षात राहणारच नाही मला माहिती कोण माहिती गेलं की पटकन बघता कुठं काय त्यामुळे तुम्ही त्या बाकी भांगड जाऊ नका कमळ बघा आणि पडून द्यावा बाई काहीच बघायचं कमळ बघा ज्या मशीनवर कमळ आहे तीन मतं आहेत तिन्ही मतं कमळावर पडली पाहिजे कमळच झाली पाहिजे हे आपण या ठिकाणी पाहावं अशी आग्रहाची विनंती करून एकदा इथे पूर्ण हिमायत येईल त्यावेळेस डॉक्टर वामटेड साहेबांचा आणि आमच्या सरकार मित्रांचा आमच्या भगिनींचा सत्कार करण्याकरता तुम्ही मला बोलवा अशी अपेक्षा करून रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र